हॅलो फ्रेंड्स, तर बघा ही जी साडी आहे ही आमच्या घरमालकिनीची आहे, जी तिनं फॉल फिटिंग करायसाठी माझ्याकडे आणून दिलेली आहे. आणि याच्यातलं महत्त्वाचं म्हणजे blouse पीस काढून तिनं शिवायला दुसऱ्याकडे दिला आहे आणि साडी फॉल फिटिंगसाठी माझ्याकडे आणली का तर त्याच्यासोबत तिनं शिलाई मारायसाठी जुने कपडे पाठवलेत. त्या बघा हे त्यांचे जुने फाटलेले कपडे आहेत की ज्यांना शिलाई मारायची. आता पैसे देता वेळेस काय करणार, फक्त साडीचे पैसे देणार आणि हे जे जुने कपडे आहेत शिलाई मारलेले यांचा एक रुपयाही देणार नाही. आणि ही बाई नेहमी असंच करते, एक साडी आणून देते आणि त्याच्यासोबत असे जुने शिलाई उसवलेले कपडे आणि ते एकदम फ्रीमध्ये शिलाई मारून घेते. मी पैसे नाही मागितले म्हणून ती मनाने सुद्धा देत नाही. आता तिलाच कळायला पाहिजे की आपल्याला रीळचा खर्च येतो, आपला त्याच्यामध्ये वेळ जातो शिलाई मारण्यासाठी, आणि ती एकही रुपया देत नाही, फक्त साडीचे पैसे देणार आणि बाकीचे कपडे जे आहेत ते फ्रीमध्ये शिलाई मारून देणार. आता अशाला काय बोलावं ते मलाच कळत नाही. तर तुम्ही कमेंट करून सांगा मला की या बाईची साडी फॉल फिटिंगसाठी मी घेऊ की नको घेऊ ते. तुम्ही जर जास्तीत जास्त कमेंट केल्या की नका घेऊ तर मी हे बाईचं पूर्णपणेच कमी करून टाकन, कारण ती blouse कधी देत नाही, blouse काढून घेते आणि फक्त साडी फॉल फिटिंगसाठी आणून देते आणि blouse नेहमी शिवायला दुसरीकडे जाते. त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला आहे की मला मनाने घेऊ की नको हे कळत नाही आहे, त्याच्यामुळे तुमच्या मदतीची गरज आहे आणि तुम्ही मला नक्की योग्य तो सल्ला द्याल अशी मला खात्री आहे.